आम्हाला मिरचीचं उत्पादन घ्यायचे, आता बघा मिरची किती महाग असते. असं नियोजन जर केलं ना आपण की कोणत्या काळामध्ये कोणत्या वस्तूला जास्त किंमत आहे, तशी उत्पादनं जर केली तर आपल्याला फायदा मिळतो. नाही तर आपल्याला माहिती आहे की शेतकरी आज सगळ्यात जास्त अडचणीत का आहे, तर त्याचा वाढता उत्पादन खर्च. बऱ्याचदा उत्पादन वाढलेलं आहे पण त्याचा खर्च मुळात जास्त आहे, म्हणून शेतकऱ्याला परवडत नाही.
वेळ आलाय
शेतकऱ्याला अनेक योजना आहेत पण त्या योजनाचा लाभ तिथपर्यंत पोहोचलेला नाही.
नाव काय हा? नाव काय? Sheti.com.
म्हणून जर आपण पाणी वापर संस्था केली तर ती एक भक्कम व्यवस्था राहील. जसं आता आपल्याला शशीशेखर सरांनी सांगितलं की तुमच्यात एक पॉवर निर्माण होते, ताकद निर्माण होते आणि ही ताकद तुम्हाला पुढे घेऊन जाऊ शकते.
Live live YouTube.
म्हणून मला खूप खरं तर आवडलं, आम्हाला विदर्भातला जो अनुभव होता त्या अनुभवाआधारे तिथलचा शेतकरी, मी तुम्हाला निरीक्षणाआधारे सांगतो की थोडासा आळशी आहे, आमचं निरीक्षण आहे.
नाव काय? Sheti.com.
पण या भागातला शेतकरी हा जास्त सक्रिय आहे, तरुणांचं प्रमाण मला जास्त दिसतंय.
आधी इंग्लिशमध्ये टाक.
आणि काही शेतकऱ्यांसोबत मी आता चर्चा केली तर लक्षात आलं की आता धामणगाववरून आलेले कटरे की बी एस सी ॲग्री आहेत.
इंग्लिशमध्ये शेती डॉट कॉम, पुन्हा मराठीत टाका.
तर मला असं वाटलं की आपण जर आपलं ज्ञान या शेतीमध्ये थोडंसं नवीन काहीतरी करण्यासाठी लावलं तर आपल्याला कुठेही रोजगारासाठी जायची गरज नाही, किंवा तोट्यात आपली शेती का आहे तर त्याचं एक प्रमुख कारण मी अर्थशास्त्राचा अभ्यासक म्हणून सुद्धा सांगतो की आपलं बरंच शेतकऱ्यांचं प्रमाण अडाणी आहे.
वायफाय मावलाय पाठी देते पाठीतो व्हॉट्सअपला.
आमचं असं स्वप्न आहे, जे आम्ही विदर्भात काही प्रमाणे यशस्वी केलेलं आहे, की जर आपले तरुण इथंच राहू शकले तर त्यांनी दोन एकरमध्ये दोन एकरमध्ये दहा ते अकरा लाखापर्यंत उत्पन्न काढल्याची उदाहरणं आहेत. ती कशी, तर हे काय फार असं मी काल्पनिक सांगत नाही. तर आमच्या मित्राने एका सुशिक्षित बेरोजगार ढोबळ मिरची जी आहे ती ती मिरची त्याचं उत्पादन घेण्यासाठी फक्त दोन एकरमध्ये शेततळं केलं, पाणी कमी असल्यामुळं, आणि व्यवस्थितपणे मात्र त्याला जास्त निगा घ्यावी लागते, माळव्याची आपल्याला माहिती आहे भाजीपाल्याची, तर त्यांनी केली आणि त्याचा जवळपास अकरा लाख रुपये त्या दोन एकरमधून तीन महिन्यामधला उत्पन्नाचा त्याने मला ताळमेळ दाखवला.
आता काय हाय टाक बरं, हाय टाक ना, हाय येते का नाही? आवाज येणार का?
त्यात खर्च त्यांचा काहीतरी अडीच लाखापर्यंत झाला होता मजुरासकट.
पंख्याच्या जरा जास्त आहे.
त्या टीम तयार करावं लागतात, मात्र तुम्हाला कुणावर अवलंबून राहावं लागत नाही.
हाय टाकाय फक्त, जाऊ दे.
तर मला असं या ठिकाणी फक्त सांगायचं आहे, जास्त वेळ नाही, की तरुणांनी यामध्ये जरा असं इन्व्हॉल्व झालं तर कशाला आपल्याला शहरामध्ये जायची आणि पंधरा हजाराची नोकरीची करायची गरज नाही. आपण इथेच मार्गदर्शन आम्ही तुम्हाला देऊ, त्या पद्धतीनं तुम्ही ग्रुप तयार करा आणि असं नवीन काहीतरी पीक ज्या पिकाला बाजारात चांगला भाव आहे आपल्यात काय होतंय की या बाजूच्या सोयाबीन घेतलं, मी सोयाबीन घेतलं, त्याने कापूस घेतला, मीही कापूस घेतला, आणि मग काय एकच पिकामध्ये काय होतं की तितका फायदा मिळत नाही. तर थोडंसं त्याला पीक किंवा क्रॉप क्रॉप डायव्हर्सिफिकेशन असं वेगवेगळं जर पीक आपण घेऊ शकलो तर त्याच्यातून आपल्याला जास्त फायदा मिळू शकतो. तर हे सगळं काम आपल्याला तुमच्या स्वतःच्या सक्रिय सहभागातून उभा करता येईल. आणि त्यासाठी या ठिकाणी जसा हा गोदावरी प्रकल्प महामंडळातील संपूर्ण सिंचन क्षमतेमध्ये का सिंचन क्षेत्रात काम करणारी तज्ज्ञ मंडळी, इंजिनियर मंडळी आणि आमची जी काही तज्ज्ञ मंडळी आहे ही आपल्याला निश्चित मदत करेल. परंतु शेवटी जसं आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं गोष्टीमधून प्रबोधन करताना शशी शेखर सरांनी सांगितलं की अनेक अशी काही प्रलोभनं असतात, इंद्र असतात की ते आपल्याला डिस्टर्ब करू शकतात, पण आपला फोकस जो आहे जर निश्चित राहिला आणि आपण थोडंसं काहीतरी करून दाखवायचंय म्हणून पुढे आलात तर निश्चित आपल्या शेतीमध्ये खूप चांगला बदल करता येऊ शकतो.
नाही आले तर आपण जाऊ मग. नाही आले तर आपण जाऊ समोर. काय रे ते साई मंदिर कार्यक्रम,
आणि ह्या ध्येयाने आपण गट तयार करा, फार्मा प्रोड्युसर कंपनी तयार करण्यासाठी आमच्या या अधिकाऱ्यांना पुन्हा संपर्क करा.
कार्यक्रम होता.
आणि ही एका दिवसात बदलणारी घटना नसते, काही वेळा यश येतं, त्याला आपण मला वाटतं डगमगून पण नाही गेलं पाहिजे. तर त्या पुन्हा काही आपण धडा घेऊन चांगलं काम करून जर पुढे जाऊ शकलो तर निश्चितपणे आपल्याला चांगलं उत्पन्न आहे त्या शेतीत मिळवता येऊ शकतं, एवढा मला विश्वास आहे. आणि तुम्ही सर्वजण इथे सक्रिय आजच्या प्रशिक्षणामध्ये आलात, यामधून जे असे सक्रिय गट तयार होतील त्यांना निश्चितपणे आम्ही पुढे प्रशिक्षणासाठी इतर ठिकाणी, म्हणजे जसं की नाशिकमध्ये यशस्वी शेतकरी आहेत किंवा जळगावमध्ये जे केव्हीकेचं सेंटर आहे, बारामती जे आहे कृषी विज्ञान केंद्र आहे, अशा ठिकाणी देखील आम्ही घेऊन जाण्याचा निश्चित उपक्रम राबवू. परंतु आमची एवढीच अपेक्षा आहे, माझी देखील अपेक्षा आहे की आपण पुढे या, थोडा सक्रिय सहभाग नोंदवा. इथे कुठलाही आम्हाला म्हणजे असं मी स्पष्ट सांगतो आणि आमच्या कर्मचाऱ्यांना सांगितले, राजकारण किंवा या गोष्टीसाठी कुठेही तुम्हाला एकत्र आम्ही आणणार नाही. फक्त आमचा एवढाच उद्देश आहे की मुंबई विद्यापीठ म्हणून आम्हाला आमच्या ज्ञानाचा आणि एक सामाजिक बांधिलकीचा वसा पुढे जाऊन तुमच्या वैयक्तिक उत्पन्नामध्ये आणि घरामध्ये जर बदल चांगला झाला तर ते आमचं यश आहे. आणि त्या दृष्टीनं आपल्याला जर वाटलं तर त्या पद्धतीची माहिती, त्या पद्धतीची तज्ज्ञ मंडळी आम्ही उपलब्ध करून देण्यासाठी सदैव पुढे राहू, आपल्या सोबत राहू. तर एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि निश्चितपणे पुढे अनेक कार्यक्रम, अभ्यास दौरे, प्रशिक्षण अशा प्रकारचे या ठिकाणी आयोजित होतील. तर आज तज्ज्ञ मंडळी खरं तर या ठिकाणी आली, सर्व इंजिनिअरिंग विभाग आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू यांचे मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आपण सगळेजण इथे आपलं काम सोडून आज आलात, याच्यातून काहीतरी घेऊन जायचं असेल तर माझे तुम्हाला एवढंच सांगणं आहे की या ज्या सांगितलेल्या टप्पे आहेत, गट शेती, त्यानंतर फार्मा प्रोड्युसर कंपनी आणि सक्रिय शेतीमध्ये आपण सहभागी व्हा. आपण प्रयत्न तर करू शकतो. मला वाटतं अनेकदा असं म्हटलं जातं ना की अपयश आल्यानं शेतकरी आमचा परेशान होतो, खचून जातो, आत्महत्येकडे जातो.
याला काम येत
पण शेतकऱ्या इतका मी म्हणतो धाडशी कोणीच नाही.
मकर असते ना शिकायचं हे जमतं रिपोर्ट बरं
कारण बऱ्याचदा म्हणजे आमच्या अर्थशास्त्राच्या माहितीप्रमाणे फक्त चाळीस टक्के शेती सिंचनाखाली आहे, साठ टक्के शेती ही पावसावर अवलंबून आहे.
पाईपाचं करायचं.
असं असताना देखील आमचा शेतकरी धाडस करून शेतीमध्ये बी टाकतो. त्याच्या इतकं धाडस कोणी करू शकत नाही, कारण त्याला माहिती आहे की it is a high risky business, तरी सुद्धा तुम्ही ते पुढे येता. तर याला अनुसरून ज्या ज्या योजना आहेत त्या योजना आम्ही आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक मध्यस्थाची भूमिका करू आणि कोणीही असा जाणार नाही.
गोंद्या तिकडलं रिपेअर सामान देते का नाही? जरा जरा सामान देते का नाही कोणतं? हे बारीक गोंद्याचा सध्या भलती गोंद्या
एकदा अपयश आलं म्हणून आपण माघार घेऊ नका की अपयश येत असतं, परंतु आपण ते पचवून पुढे गेलो तर निश्चितपणे आपल्याला यशाचा मार्ग चांगला सापडतो. म्हणून मला या ठिकाणी आपल्या सगळ्यांना संदेश द्यायचा आहे की आपण जर एकत्रित आलो तर काहीही अशक्य नाही.
हो ना, तेच मला नाही बघ.
त्याच्या संदर्भात म्हटलं आहे की कुछ नहीं है कठीण यारो, सब कुछ आसान होगा, जरा तबीयत से तो पत्थर फेंको, आसमान में भी छेद
कापूस भारी असेल ना बिघडतो.
फवारलं फवारलं आज, फवारणीच नाही झाली.
होगा, आसमान में भी छेद होगा.
काळा पडला असणार आहे.
तर हा आपल्याला माहिती आहे की आपण इतक्या जोरात दगड फेकू शकतो की तो आभाळापर्यंत पोहोचू शकतो. त्यासाठी मात्र आपला सक्रिय ऊर्जा आणि आपण सहभाग हा आवश्यक आहे. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद प्रोफेसर डॉक्टर सुरेश काळे सर. नक्कीच या प्रकल्पाच्या माध्यमातून या निम्न दुधना सिंचन प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रामध्ये या पाणीवापर संस्थांच्या या संघटित चळवळीमधून एक शक्ती उभे राहील हा विश्वास या ठिकाणी आपल्याला वाटतो, तो आपण व्यक्त केला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. फार उशीर झालेला आहे, भुकेची पण वेळ झालेली आहे, म्हणून आपण आता अधिकचा वेळ न घेता अनेक शेतकरी बांधव मार्गदर्शक उपाशीपोटी दिलेलं ज्ञान हे आत्मसात होत नसतं, म्हणून अनेक शेतकरी बांधव बाहेर राऊंड मारत आहेत. त्यामुळे आपण ती त्यांची दखल घेऊन हा कार्यक्रम जास्त लांबवत न नेता या कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडं म्हणजे.